बसले ते मित्रांनो सगळेजण निवांत. आज आहे शनिवार, रविभाऊ पण बसलाय. इकडं सूप आहे, इकडं रस्सा आहे. ताटं लावून ठेवलेत बघा हो का. असे मस्त अशा आपल्याकडं क्वालिटी आणि क्वांटिटी बघा हो का. तुम्ही क्वांटिटी बघू शकता हो का. क्वांटिटी सगळं सिलेक्टेड पीस असतात आपल्याकडे ताटाला. इकडे नेहमीप्रमाणे भाताचं चा भाकरीचं चालूच आहे हो का. आहे का दाखवतो मित्रांनो तुम्हाला पुढं गर्दी पण किती आहे ती. ही बघा गर्दी मित्रांनो. आज शनिवार आहे तरी एवढी माणसं जेवायला बघा एवढी आहे का? काय कॅप्टन, काय ताट तुम्हीच उचलताय काय?
काय चालू आहे आता काम? काय करायचं आपलं जे हॉटेल लोकांचं आहे, आपलंच आहे हॉटेल, जे पडेल ते काम असते.
हा आपलंच आहे ना? हो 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 हो.
हो
मित्रांनो बघा गर्दी अशी का नाही.
यस, बोला सर.
कशी काय गर्दी?
कसं काय हो का चालू आता?
हां हां
पन्नास लोक जेवून उठलेले आहेत. आता अजून तर दुपारून थोडी शांतता आहे थोडीशी.
हां तरी पण थोडं थोडं.
आता अजून शंभर लोकांची ऑर्डर आहे अजून सध्या.
किती
कंपनीचे पॅकेजचे येणार आहेत, शंभर लोक येणार आहेत.
किती ऑर्डर आहे का?
हो हो हो.
ओके, काहीच अडचण नाही. हे बघा असं हळूहळू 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 चालूच असतं, म्हणजे बंदच नाही सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
चला सगळं.
कशी झाली क्वालिटी? चांगली आहे ना? व्यवस्थित? खरं सांगा बरं का.
खरंच चांगलं चांगलं
कसं आहे जेवण? चांगलं आहे ना? एक नंबर. हां चालू आहे सगळं मित्रांनो. माणसं जेवते. कसं झालं जेवण? एक नंबर आहे ना? Okay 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 okay. इथं चालू आहे सगळं, म्हणजे आपलं नेहमीच आहे. काय नाही, जेवते ते. जेवण कसं झालंय? चांगलं आहे ना? Okay okay. चला मालकीन बाय, पटापटा पटापटा टोकन फाडा.
खाल्ल्यात की अजून राहिल्यात बाकी. जेवण चाललंय त्यांचं, काय काय जेवण चाललंय.
हा होय का?
हम्म.
घ्या पटापटा उरका. बाप्पू कस काय?
काय नाही झालं पदशीर जेवलो, आता निघालो घरी.
ओके.
हा हो जेवलो.
हा जेवला का तुम्ही? पोटभर चांगलं झालंय ना?
काय हो पोटभर जेवलो. होय बेस्ट आहे, काय नाही अडचण. या जेवाय समजी.
हा
हा काय म्हणते हरभरा आहे का ही?
अमोल झालं झालं अमोल.
चालेल चालेल.
एकच नंबर हा. हे बघा, अशी ताटं लावली बघा मस्त मध्ये.
एक नंबर.
इकडं सुकाचं पातेलं, इकडं तरीचं पातेलं, आपलं रश्याचं पातेलं.
तरीच पाटील.
मालक लोक ही मालक लोकांना बसाय बनवलेलं आहे बघा.
खुर्ची दाखव.
हे शेड असं मस्त मध्ये खुर्ची वगैरे टाकून बघा कसे बसतात निवांत मध्ये आहे का.
Guest house, guest house,
कच्चं लिंबू.
guest house, guest house.
हम्म.
कामाची माणसं वर्ग कामाच्या खाली बसा.
कशाची लागा बिनकामाची का तुम्ही? हा होय रवी भाऊ, काय हा <laughs> गप्पा म्हणतोय, गप्पा म्हणतोय आहे का? फोन चालू या. दीपक शेठ कस काय, ओके ना? मग रवी भाऊ कसं आहे आज?
सुखी.
सुखी ना? आज किती?
आज सहा.
अय कच्चा लिंबू.
चार आहे ते चार सहा आहे.
सकाळी चार आणि संध्याकाळी दोन.
हा म्हणजे सहा, म्हणजे टोटल सांगितली का दिवसाची?
फ्रेश. हा, शनिवारचं सहा, उद्या पंधरा.
बर बर चालतंय चालतंय. हा मोजून.
पंधरा टांगलेले उद्या दादा.
बर बर चालतंय. आणि टा- आणि कसं खटाखट आणि टाकाटक ओके मध्ये.
टाकाटक. ओकेच.
बर बर चालतंय. कच्चा लिंबू काय म्हणता?
हो. पिकायला
काय म्हण
हे कसं लिंबू दत्तनाच्या हाताखाली शिकायला येतोय.
लागलाय आता. हा, काय मला त्याच्यात खाली पगार बी द्याय नाही पण अजून नाना मला.
शिकायला पगार असतो का सांगा?
तू तू अप्रेंटिसला आहे, तू अप्रेंटिसला आहे आता.
नाना आताच करू नका. चहा प्या पुरतं तरी द्या. चहा प्या पुरतं नका पैसे द्यायला का कमीत कमी.
तर त्याला त्याला शिकवा म्हणजे तुम्ही मोकळा वाचाल.
बर बर चालतंय.
लई येड्यागत करू नका.
बर बर चालतंय. शिकू शिकू आपण, शिकू शिकू.
आओ. हा.